नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी आपल्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत की बृहन्मुंबई महानगरपालिकेने आपल्याला जी गट विमा योजना जी कार्यान्वित केली की चालू केलेली आहे, त्याच्या अंतर्गत न्यू इंडिया इन्शुरन्स कंपनीचं जे मेडिकल कार्ड आहे ते कशा प्रकारे डाउनलोड करायचे याच्याबद्दल आपण किंवा ते डाउनलोड करण्याचे जे विविध जे स्टेप्स आहेत त्या स्टेप्सबद्दल आपण या ठिकाणी माहिती पाहणार आहोत. आता यासाठी सर्वप्रथम कोणत्याही मोबाईलचं ब्राउझर ओपन करायचं. ब्राउझर ओपन केल्यानंतर जी लिंक आहे ती आपल्याला व्हिडिओच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाईल. तर त्यानंतर या ठिकाणी असा काही इंटरफेस आपल्या सर्व ओपन होईल. त्यानंतर या ठिकाणी आपणास पाहू शकतो की EC number आपला टाकायचा आहे आणि त्यानंतर जे कंपनी या बृहन म्युनिसिपल कॉर्पोरेशन अशा प्रकारे या ठिकाणी टाकायचं आहे आपल्याला. यानंतर आपली जी डेट ऑफ बर्थ आहे, जन्मतारीख, ती अचूक या ठिकाणी आपणास टाकायची आहे आणि ती टाकल्यानंतर फाइंड your health card या टॅबवर आपल्याला या ठिकाणी ग्रीन कलरमध्ये दिसतं, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्या पूर्ण कुटुंबाची जे 6 मेंबर्स आहेत, 6 मेंबरची पूर्ण माहिती या ठिकाणी आपणास दिसून जाईल. आता याच्यानंतर ज्या व्यक्तीचं आपल्याला या ठिकाणी कार्ड आपल्याला डाउनलोड करायचं त्याच्या नावावरती या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी पुन्हा एकदा डेट ऑफ बर्थ जी आहे ते डेट ऑफ बर्थ कन्फर्म करायची आहे. आपण या ठिकाणी पुन्हा डाउनलोड करून पाहूयात आणि व्हेरीफाय केल्यानंतर या ठिकाणी आपलं जे डाउनलोड जे आहे डाउनलोड ई कार्ड या ठिकाणी खाली ऑप्शन येतो. डाउनलोड ई कार्डवर केल्यानंतर आपण आपलं जे ई कार्ड आहे ते या ठिकाणी आपलं डाउनलोड होणार आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो की जे कर्मचाऱ्यांचे जे माझे कुटुंबातील सदस्य आहेत त्यांचे या ठिकाणी आपल्याला कार्ड या ठिकाणी डाउनलोड झालेलं दिसून येत आहे. अशा प्रकारे आपण मेडिकल कार्ड या ठिकाणी डाउनलोड करू शकतो. हे या ठिकाणी आपण करू शकतो. यानंतर या ठिकाणी जनरल हेल्पलाईन जो नंबर दिलेला आहे या नंबरवरती आपण क्लिक याच्यावरती जर कॉल लावला तर यानंतर कॉल लावल्यानंतर या ठिकाणी कस्टमर केअरला जनरल हेल्पलाईनवरती कॉल लावल्यानंतर या ठिकाणी आपणास त्या ठिकाणी कॉल या ठिकाणी रिसीव्ह झाल्यानंतर आपला त्या ठिकाणी एक ऑप्शन हा प्रेस करायचा. त्यानंतर प्रेस केल्यानंतर आपण पाहू शकतो त्या ठिकाणी जे आपल्या कस्टमर केअरशी बोलणं झाल्यानंतर त्यांना आपला EC number आणि या ठिकाणी रजिस्टर मेल ID सांगितल्यानंतर तर आपलं जे मेडिकल कार्ड आहे ते आपल्या रजिस्टर मेल IDवरती पाठवतात. आणि त्यानंतर आहे सिटीजन हेल्पलाईन. सिटीजन हेल्पलाईनमध्ये या ठिकाणी टोल फ्री नंबर दिला, या नंबरवरती कॉल केल्यानंतर सिटीजन जे हेल्पलाईन ते भेटू शकतं. आणि यानंतर आपण जे WhatsAppवर जरी म्हटलो तर या ठिकाणी आपणास ते जे मेडिकल कार्ड आहे ते मेडिकल डाउनलोड करून भेटू शकतो. अशा प्रकारे मित्रांनो आपण वेबसाईटद्वारे, त्यानंतर फोन कॉलद्वारे या ठिकाणी आपलं मेडिकल कार्ड कशा प्रकारे मिळू शकतो याच्याबद्दल माहिती पाहिली आपण. मित्रांनो, व्हिडिओ आवडले लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.